आपापसातले सर्व मतभेद विसरून सर्व पक्षाचे शहरातले नेते, तालुक्यातले नेते एकत्र आलो आणि विधानसभेला आपण राजाभाऊ खरे यांचा मोठा मताधिक्याने विजय घडवून आणला. ती तीस चाळीस वर्षापासूनची जी या मक्तेदारी या अनगरकरांची या मोहोळ तालुक्यामध्ये निर्माण झाली होती, ती सर्व सर्वांनी मिळून एकत्रित येऊन दिलेल्या लढामुळं त्यांना आपल्याला नामोहरण करण्याची संधी विधानसभेच्या निमित्ताने मिळाली. मोहोळ शहरातल्या तमाम नागरिकांची इच्छा होती, मोहोळ शहरातल्या लहानापासून मोठ्यापर्यंतची सगळ्यांची इच्छा होती की त्याच धर्तीवरती मोहोळ शहरातल्या सर्व नेत्यांनी एकत्र येऊन ही निवडणूक अनगरकरांच्या विरोधामध्ये, जेणेकरून अनगरकरांना या मोहोळमध्ये शिरकाव करता येणार नाही, म्हणून आपण एकत्र येऊन ही निवडणूक लढवली पाहिजे. अनेक ठिकाणी चेअरमॅननी सांगितलं, रमेशजी बारसकरांनी सांगितलं की आमचा प्रयत्न होता एकत्र येण्याचा, परंतु काही लोकांच्या अहंकारामुळं, काही लोकांच्या म्हणण्यापेक्षा शिवसेनेचे ठाकरे गटाचे नेते त्यांचा अहंकार नडला आणि मोहोळ शहरातल्या तमाम जनतेची इच्छा असताना सुद्धा केवळ नगर परिषदेची तिजोरी माझ्या हातात असली पाहिजे, नगर परिषदेमध्ये चार लोकांच्या चार नेत्यांची भागीदारी तिथं नसावी, माझ्या एकट्याच्या हाताखाली हा नगर परिषदेचा कारभार चालावा, म्हणून या एकत्रीकरणाच्या प्रक्रियेला त्यांनी खोडा घातला आणि सांगितलं की ही निवडणूक मी स्वतः लढणार आहे. गेल्या महिन्यात सहविचार सभा झाली, त्या सभेत त्यांनी वल्गना केली की मी वीस झिरो वीस वीस एक करतो, म्हणजे एकवीसच्या एकवीस जागा मी जिंकून दाखवतो, अशा पद्धतीची भीमगर्जना त्यांनी त्यावेळेला केली. परंतु मला प्रश्न पडतो की जर खरंच यांना अनगरकरांना मोहोळमध्ये जर येऊ द्यायचं नसतं, खरंच अनगरकरांचा एकही उमेदवार या मोहोळमध्ये निवडून यायचा नसता, तर यांनी आपले सगळे मनसुबे बाजूला ठेवून एकत्रीकरणाचा निर्णय घेतला असता. परंतु त्यांची आतून मिलीभगत आहे हे आपण विसरू नका. अहो, अनेक ठिकाणी उमेदवार शिवसेनेला तिकीट मागायला गेले, त्यांनी नाकारली उमेदवारी. उमेदवारी नाकारल्यानंतर दुसरा प्रेफरन्स त्यांनी रमेशजी बारसकरला दिला आणि रमेश बारसकरची उमेदवारी घेतो म्हणून काही उमेदवार आले, तर त्यांना स्पष्टपणे सांगण्यात आलं, याद राख, जर तू रमेशची उमेदवारी घेतली तर याद राख, मी तुला इथं तुझे धंदे चालू देणार नाही. तुला घ्यायचंच आहे, तुला लढायचंच असलं तर भाजपची उमेदवारी घेऊन लढ. म्हणजे ही कुठली पद्धत आहे? एक तर तू शांत बस म्हणून सांगायला पाहिजे होतं, परंतु तसंच सांगितलं नाही, तू भाजपची उमेदवारी घेऊन लढ. याचा अर्थ भाजप आणि ठाकरे शिवसेना हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणून या मोहोळ शहरातल्या सुज्ञ नागरिकांनी आज विचार करण्याची गरज आहे. ज्या अनगरकरांनी तहसील कार्यालयाच्या माध्यमातून तहसील कार्यालयाचं विभाजन करून अनगरला घेऊन जाण्याचा प्रयत्न घशात घालणार नाहीत, ही तितकीच सत्य परिस्थिती आहे. आणि ही आवर्जून या निमित्तानं मी तुम्हाला सांगू इच्छितो. जर तुम्हाला या मोहोळ शहराबद्दलची एवढी चाड आहे तर तुम्ही सांगावं, तुम्ही प्रबळ विरोधी पक्षाचे नेते आहात, तुम्ही त्या काळच्या राष्ट्रवादीच्या आणि आताच्या भाजपच्या प्रमुख विरोधक आहात, तर मग सांगा की मोहोळ शहराचं क्रीडा संकुल का रखडलं? सांगा या मोहोळ शहराच्या रुग्णालयाचा प्रश्न का थांबला, मिटला नाही? मग तुम्ही सांगा मोहोळ नगर परिषदेची इमारत का झाली नाही? हे तुम्ही सांगणार आहेत का नाही? तुम्ही एक दाखल सांगा की या मोहोळ शहरामध्ये ही योजना आली पाहिजे, याच्यासाठी दिपक गायकवाड यांनी कोणतं पत्र मुख्यमंत्र्याला लिहिलं, कोणतं पत्र कुठल्या मंत्र्याला दिलं? तुम्ही एस टी महामंडळाचे सदस्य संचालक होता, मग काय बस स्थानकाचा प्रश्न मिटला नाही? दादा, आम्हाला जिल्हा परिषदचा सभापती, जिल्हा परिषदेचं खातं एका त्या बंगला सांभाळायला एक नोकर चाकर असतो, त्या उपाध्यक्षांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करण्यासाठी एक स्वयंपाकी असतो. आम्हाला एवढंच ऐश्वर्य जो माहित होतं आणि त्याच्यासाठी मी स्वतः याच चौकामध्ये त्यांचा नागरी सत्कार घडवून आणलाय.
भारत शिंदे या बाजूला.
कशासाठी? तर ह्या सगळ्या व्यवस्था तिथं होतात म्हणून. तिथं दारूच्या पार्ट्या होतात, मटणाच्या पार्ट्या होतात, एवढंच आम्हाला माहित होतं. हे अलीकडच्या ह्या पाच सहा वर्षात आम्हाला कळायला लागलं की जिल्हा परिषदेचा होणारा सभापती ह्या तालुक्याच्या विकासासाठी निधी आणू शकतो.
परंतु तुमचं योगदान शून्य आहे. आज तुम्ही तिथं वर सभेत बोलतच असणार, अतिशय भावनिक होऊन लोकांना साथ घालणार, हे आम्हाला आज माहित आहे. तुमच्या हातात या मोहोळ शहराची, तुमच्या बहिणीच्या हातात पाच वर्ष या मोहोळ शहराची सत्ता होती. काय दिवे लावले कुणाला आठवतंय? ऐंशी लाख रुपयाचा भ्रष्टाचार या मोहोळच्या नगर याच्यामध्ये झाला. मी स्वतः पहिल्यांदा भ्रष्टाचार उघड केला आणि घंटानाद आंदोलन त्या सीमा पाटीलच्या विरोधात मी मोहोळ शहराच्या न ग्रामपंचायतीच्या समोर केलं. रमेशजी बारसकर साक्षीदार आहेत. ऐंशी लाख रुपयाचा भ्रष्टाचार केला. त्यावेळेला एक बैल दादा तीन लाख रुपयाची वैरण खात होता. त्या बैलाने किती वैरण खाल्ली? तीन लाख रुपयाची खाल्ली. आहे कुणाचा विश्वास बसतोय? एक बैल खातोय त्यावेळेस तो तीन लाख, आताचे किती? आणि मग एक अमोल पेटे नावाचा एक कर्मचारी होता, त्या यांच्या काळ्या धंद्याचा तो शिकार ठरला. आज लेकरं बाळ घेऊन तो कुठल्या गावात आहे कुणालाच माहित नाही. साडेतीन महिने त्या बिचाऱ्याने यांच्यासाठी फक्त त्यांनी खाली उभं राहायचं आणि घेऊन ये दहा हजार, खाली उभं राहायचं घेऊन ये पंचवीस हजार, खाली उभं राहायचं घेऊन ये पन्नास हजार. त्या बिचाऱ्यानं तिजोरीतले पैसे काढायचे ह्यांच्या ताब्यात द्यायचे आणि ह्या भ्रष्टाचाराचं खापर त्या अमोल पेटे नावाच्या क्लार्कवर पडलं आणि तो बिचाऱ्याचं घरदार उद्ध्वस्त झालं. साडेतीन महिने त्यांनी जेवले नाही. आणि हा भ्रष्टाचार जिरवण्यासाठी या भ्रष्टाचाराची कुठेतरी चौकशी होईल आणि आपल्याला जेल भोगावी लागेल म्हणून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करून त्याच्या पावत्या जुळवण्याचं काम केलं आणि हे प्रकरण दडपून टाकलं. आणि ते काम पूर्ण झाल्यानंतर पुन्हा राष्ट्रवादी सोडली आणि पुन्हा शिवसेनेला. एक तुमचं योगदान आहे हे मोहोळ शहरासाठी. पुन्हा छाया कावळेच्या माध्यमातून पाच वर्ष जनतेने तुम्हाला सत्ता दिली. किती दिवे लावले, किती विकास झाला सांगायला जनतेला तुम्ही. म्हणून तुम्हाला या निमित्तानं मी सांगतो की राजन पाटील आणि दीपक गायकवाड ही कुणी एकमेकाचे विरोधक नाही. आज टीका करताना कुणावर टीका होते? भारतीय जनता पार्टी टीका करते रमेशजी बारसकरवर आणि शिवसेनेचे नेते करतात टीका रमेशजी बारसकरवर. याचा अर्थ काय? कधी तुम्ही राजन पाटलावर आज तरी बोलताय का? बोलत नाही. ह्याचा अर्थ राष्ट्रवादी भारतीय जनता पार्टी आणि ठाकरेची शिवसेना ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. मग आता निवड कुणाची करायची ह्या मोहोळच्या जनतेने ठरवायचं आहे. उद्याच्या.